आम्ही विठोबाचे रखुमाईचे भक्त आहोत आणि याचा अर्थ आम्हाला इथं विठोबारायाकडून काहीही मागणं नाही. तुला काहीतरी देतो असं जे सौदा चालतो देवाबरोबर, असा इथे नसणारा एकमेव देशातला देव आहे की देशामध्ये कुठेही नसलेली गोष्ट ही इथं घडते आहे, घडत आलेली आहे आणि इथून पुढे घडणार आहे की पंढरीनाथ हा वारीच्या लोकांच्या मध्येच असतो, पालखीच्या सगळ्या समुदायातच असतो. त्यामुळे पंढरीनाथाला तिथे जाऊन भेटलंच पाहिजे, प्रत्यक्ष बघितलं पाहिजे असं काही वारकऱ्यांची समजूत नाही. आता आषाढी एकादशीची ही वारी आहे आणि आषाढी एकादशीच्या वारीच्या पालख्या जवळजवळ आता इथे पोहोचलेल्या आहेत टप्प्यावर आणि टप्प्यापासून वाखरीला जाणार, वाखरीतून माणसं बाकीची पंढरपूरला जाणार. आणि इथली प्रथा अशी आहे की पंढरीनाथ हा वारीच्या लोकांच्या मध्येच असतो, पालखीच्या सगळ्या समुदायातच असतो. त्यामुळे पंढरीनाथाला तिथे जाऊन भेटलंच पाहिजे, प्रत्यक्ष बघितलं पाहिजे असं काही वारकऱ्यांची समजूत नाही. तर वारकरी शिखराचं दर्शन घेऊन जवळजवळ 60-70% वारकरी शिखराचं दर्शन घेऊन जाणार आणि ही संकल्पनाच मुख्य महत्त्वाची आहे. म्हणजे माणसं काय बघतात तर ही जी वारीची दिंडी चालू आहे, हा दिंडीचा प्रवाह मला दिसतो तो असा की जसं आता चंद्रभागेला पूर आलेला आहे, कोयनेला पूर आलेला आहे, कृष्णेला पूर आलेला आहे, गोदावरीला पूर आला आहे, त्या पुरामध्ये जसं दुथडीच्या पलीकडे जाऊन पाणी वाहतं तसं आत्ता तिथे जर आपण गेलो, आम्ही दिवसभर तिथेच होतो या टप्प्याच्या पलीकडच्या बाजूला, तर त्या ठिकाणी असा प्रवाह वाहत होता सारखा पुरासारखा, दुथडी भरून बसलेल्या पुरासारखा. आणि याच्यामध्ये जी माणसं होती ही माणसं यामध्ये कोणी एखादा सोन्याचे बरेचसे दागिने घातलेला किंवा हातात काही सोन्याचं कडं किंवा काहीतरी भारी भारी अशी घड्याळ वगैरे असला एकही माणूस आपल्याला दिसणार नाही. चुकूनच एखादा तिथनं पास होत असला तर. पण ही माणसं सगळी शेतकरी, शेतमजूर, सर्व जाती जमातींची आणि स्त्रियांची प्रचंड संख्या. म्हणजे हा जो आहे तो हा बहुजन समाज आहे, सर्व जाती जमातींचा कष्ट करून जगणारा समाज आहे आणि तीच विठू माऊलीची संपत्ती आहे. आणि तेच सगळ्यांनी सांगितलं, कारण हे आपल्या संतांच्या मध्ये सगळ्यांना दिसतं की ज्यामध्ये एका बाजूला ज्ञानेश्वर जसे आहेत, एकनाथ जसे आहेत, तसे दुसऱ्या बाजूला तुकोबाराय आहेत, तसे तिसऱ्या बाजूला चोखामेळा आहे, तसे सावतामाळी आहेत, तसेच तुम्हाला वेगवेगळे नामदेव महाराज आहेत. म्हणजे यामध्ये तुम्हाला जशा जनाबाई दिसतील तशा सोयराबाई सुद्धा चोखोबांच्या पत्नी दिसतील. अशा सगळ्या स्त्री पुरुषां संतांच्या मध्ये जशा सर्व जाती जमाती आहेत तसंच इथे येणाऱ्या हा जो पूर आहे, महापूर आहे या दरवर्षी येणारा, त्याच्यामध्ये हे सर्व जाती जमातीचे लोक सगळं विसरून या ठिकाणी येत आलेले आहेत. ही परंपरा आहे आणि हीच महाराष्ट्राची खरी परंपरा आहे आणि हे यावर्षी सुद्धा दिसून आलेलं आहे. इथे बरेच काही प्रयत्न चालतात लोकांचे, परंतु ते प्रयत्न यशस्वी होऊ शकत नाहीत, कारण बहुजन समाजाला, विठोबाला मानणाऱ्या समाजाला, विठ्ठल रुक्माईला मानणाऱ्या समाजाला हे बाकीचं काही मान्य नाही आहे. लोकांना मान्य जे आहे ते असं की आम्ही विठोबाचे रुक्माईचे भक्त आहोत आणि याचा अर्थ आम्हाला इथं विठोबारायाकडून काहीही मागणं नाही. एकच देवता अशी आहे की जिला नवस होत नाही, नवस कोण करत नाही. हे असं करतो तुला बकर कापण्याचा प्रश्नच नाही, शाकाहारीच आहे सगळं, परंतु बाकी तुला काहीतरी देतो असं जे सौदा चालतो देवाबरोबर, असा इथे नसणारा एकमेव देशातला देव आहे. आणि त्याचबरोबर इथं स्त्री पुरुष सगळ्यांनी मिळून येण्याचा देव आहे, सर्व जातींचे लोक येण्याचा देव आहे. आणि इथं एकूण जे प्रवेश वगैरे जे सगळ्या बंधनं होती ही पूर्वीच काढून टाकलीत लोकांनी. आणि अक्षरशः तिथं जे बडवे त्रास देत होते त्यांना सुद्धा मागच्या काळामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून सगळ्या वारकऱ्यांनी चळवळ करून आणि सुप्रीम कोर्टानं निर्णय देऊन बडव्यांना सुद्धा बाजूला काढलेला आहे. मग त्यामुळं पूर्वी जसं आज जाताना असं धरून असं आपटत होते, डोसकन पुढे ढकलत होते, तसं आता नसते. आणि आता दर्शन फार लवकर होतं पूर्वीपेक्षा. देवळाची जी संपत्ती आहे ती सगळी आता कमिटीकडे आलेली आहे. जे सगळं आहे ते बॉक्समध्ये येते, त्या पेटीत येते, ते कुठेतरी कुठल्या वाड्यात जात नाही. अशा पद्धतीनं ही जास्त आता पूर्वीपेक्षा जास्त बहुजनांच्या आणि भक्तांच्या जवळ आलेली देवता आहे. आणि ह्याच्यापासून शिकायला पाहिजे. आत्ताचं जे वातावरण आहे एकूण, त्या वातावरणामध्ये जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर फूट पाडण्याचं जे वातावरण आहे ते वातावरण इथं नाही अजिबात. कारण दिंड्या ज्या आहेत त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या धर्माचे लोक सुद्धा इथे येतात. असं काही नाही फक्त अमुकच धर्माचे लोक येतात, हे असं दुसरीकडे कुठं चालत नाही, इथं चालतं. आणि हे म्हणजे फक्त भक्त कोण आहे, भक्ताला महत्व आहे, भक्तीला महत्व आहे. आणि या अर्थाने आज इथे एक उदाहरण घेण्यासारखं आहे की देशामध्ये कुठेही नसलेली गोष्ट ही इथं घडते आहे, घडत आलेली आहे आणि इथून पुढे घडणार आहे. त्याचबरोबर इथे आतमध्ये अजूनही काही गोष्टी शिल्लक आहेत की ज्या या येणाऱ्या भक्तांना कमी लेखणारे मंत्र म्हटले जातात, त्याच्या बाबतीत सुद्धा एक लढाई चालू आहे आणि ते सुद्धा जाऊन आता पूर्णपणे जनतेच्या भक्तांच्या ताब्यामध्ये 75% आता विठू माऊली आलेली आहे. उरलेली 25% सुद्धा यायला काही वेळ लागणार नाही आणि देशातल्या जनतेनं या विठुरायाच्या भक्तांच्याकडून जे कर्नाटकातून येतात, आंध्रातून येतात आणि महाराष्ट्राच्या सर्व भागातून येतात, त्यांच्याकडून शिकलं पाहिजे आणि तोच मार्ग हा या देशाचा मार्ग आहे हे आपल्याला सांगता येईल. एवढं आज दर्शन हे लोकांनी घडवलेलं आहे.